कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगाव जिल्हा परिषद शाळामध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी एक क्रांतीज्योत म्हणजे सावित्रीबाई फुले यांचे प्रेरणादायी विचार. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावात झाला. त्यांचा जन्म एका दलित कुटुंबात झाला. सावित्रीबाई केवळ समाजसुधारकच नव्हत्या, तर त्या तत्वज्ञान आणि कवयित्री होत्या. त्यांच्या कवितांमध्ये प्रामुख्याने निसर्ग, शिक्षण आणि जाती व्यवस्था नष्ट करण्यावर भर देण्यात आला होता. सर्वात आदरणीय महिला शिक्षकांपैकी एक सावित्रीबाईंनी आपले जीवन संपूर्णपणे शिक्षणाद्वारे महिला आणि अस्पृश्याच्या उन्नतीसाठी समर्पित केले. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची आज 194वी जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका मानल्या जातात. लिहिणे वाचणे तर सोडा, महिलांना घराबाहेर पडणंही अवघड असताना त्यांनीही अविश्वसनीय कामगिरी केली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावात झाला. त्यांचा जन्म एका दलित कुटुंबात झाला. सावित्रीबाई केवळ समाजसुधारक नव्हत्या, तर त्या तत्वज्ञ आणि कवयित्री होत्या. या कवितेमध्ये प्रामुख्याने निसर्ग, शिक्षण आणि जाती व्यवस्था नष्ट करणार यावर भर देण्यात आला होता. जाती व्यवस्था शिंदेला पोहोचले असताना त्यांनी आंतरजातीय विवाह प्रोत्साहन दिले. सावित्रीबाई फुले यांचे प्रेरणादायी विचार. शिक्षणामुळे स्वर्गाचे दरवाजे उघडता, स्वतःला ओळखण्याची संधी मिळते. स्वाभिमानाने जगण्यासाठी शिक्षण करा. शिक्षण हाच माणसाचा खरा दागिना आहे. कुणी तुम्हाला कमकुवत समजेल या अगोदर तुम्हाला शिक्षणाचं महत्त्व समजायला हवं. लग्नापूर्वी आपल्या मुलीला शिक्षित करा, जेणेकरून ती चांगल्या आणि वाईटात सहज फरक करू शकेल.
स्त्रियांनी फक्त घरात आणि शेतात काम करायचं नसतं, तर त्या पुरुषापेक्षा चांगले काम करू शकतात. देशात स्त्री साक्षरतेचा प्रचंड आबा आहे, कारण इथल्या स्त्रियांना कधीच मुक्त होऊ दिलं गेलं नाही. तुम्हाला जेवढं जास्त माहिती असेल तितकी भीती वाटण्याची शक्यता कमी होईल. ज्ञान हा अज्ञानाचा अंधार दूर करणारा दिवा बनू दे. पितृसत्ताक समाजाला स्त्रियांनी त्यांच्या बरोबरीचे व्हावे असे कधीच वाटत नाही. आपल्याला स्वतःला सिद्ध करावे लागेल. अन्याय आणि गुलामगिरी पलीकडे जायला हवे. या प्रकारे जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी यांनी सावित्रीबाई फुले यांच्यावर चिमुकल्यांनी भाषण केले. यावेळी शाळेतील विद्यार्थिनी आणि विद्यार्थी तसेच शाळेतील कर्मचारी सुद्धा गावातील नागरिक उपस्थित होते.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1830 साली सातारा जिल्ह्यातील नाईक या गावी झाला. सावित्रीबाई 9 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या. या शाळेत जाताना त्यांच्या अंगावर लोक त्यांच्या अंगावर चिखल, माती, गोटे फेकायचे, तरीही ते चूप राहून जायचे. ते काही बोलत नव्हत्या, तरी लोक त्यांच्या अंगावर माती, चिखल फेकायचेच. आणि त्या
ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली. मुलींसाठी पयली शाळा तू काढली, मुलींसाठी पयली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग दर्याला, दुसरी ओवी गायली तुझ्या ग दर्याला. दगड गोटे खा.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.